शतकोत्तर सुवर्ण महोत्सवा वर्षात पदार्पण करणाऱ्या chiplun नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक दोन डिसेंबरला पार पडली आणि तीन डिसेंबरला होणारी मतमोजणी पुढे गेली. ती एका दिवसावर म्हणजे एकवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजल्यापासून चिपळूणच्या गुरुदक्षिणा सभागृहामध्ये सुरू होत आहे. या मतमोजणीची सारी तयारी प्रशासनाने पूर्ण केली आहे आणि या निमित्ताने बहादूर शेख ते चिंचनाका हा मार्ग बंद ठेवला जाणार आहे. chiplun नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी सात उमेदवार रिंगणात आहेत आणि अठ्ठावीस नगरसेवक पदाच्या जागांसाठी तब्बल एकशे दहा उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. सत्तावीस हजाराहून अधिक उमेद मतदारांनी आपला हक्क बजावला आहे आणि एकवीस तारखेला हे मतदार नेमक्या कोणाच्या पारड्यात आपलं मत टाकतात आणि नगरसेवक म्हणून कोणाला निवडून देतात हे सिद्ध होणारच आहे. पण त्याचबरोबर चिपळूणचा नगराध्यक्ष कोण असेल ही जी काही उत्सुकता ताणून लागलेली आहे ती एक ते दीड तासामध्ये संपुष्टात येईल आणि चिपळूणचा नगराध्यक्ष, नगरपालिकेवर सत्ता कोणाची असेल हे जाहीर होईल. मतमोजणीचं Countdown सुरू झालेलं आहे, त्यामुळे उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे आणि एकवीस तारखेला ही धाकधूक अधिकच वाढणार आहे. कोण जिंकेल, कोण निवडून येईल यावर chiplun शहरामध्ये पैजा लागलेले आहेत. दावे प्रतिदावे केले जात आहेत, आकडेमोड केली जाते, अंदाज बांधले जात आहेत, सोशल मीडियावर वेगवेगळ्या पोस्ट फिरतायत. अमुक एक उमेदवार इतक्या मतांनी निवडून येईल, दुसऱ्या क्रमांकाची मतं अमक्या मतदारांना मिळतील, अशा वेगवेगळ्या चर्चा आणि तर्क उतर्कांना उधाण आलेलं आहे. त्यापैकी आम्ही काही उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. रमेश कदमांनी सांगितलं साडेतीन हजाराचा लीड घेऊन मी विजयी होईन, तर लियाकत शाह यांचं म्हणणं आहे की आठशे मतांनी मी विजयी होईन. सात उमेदवार नगराध्यक्ष पदाचे आहेत, त्या प्रत्येकाला खात्री आहे की आपण विजयी होऊ. तूर्त एकवीस तारखेची आपण वाट पाहूया आणि दीड ते दोन तासामध्ये हा निकाल स्पष्ट होणार आहे. कॅमेरामन अक्षय भागडेसह सुनील साळवी, SagarWave, Chiplun.